वारकरी संप्रदायामध्ये chandrabhaga च्या स्नानाला विठ्ठलाचे दर्शन खूप महत्त्वाचं आहे. पंढरपुरामध्ये आलेले बहुतांश भाविक हे विठ्ठलाच्या दर्शनाआधी chandrabhaga च्या स्नानासाठी गर्दी करत असतात. यामध्ये महिला भाविकांची संख्या पुरुषांच्याच बरोबरीने असते. पुरुष मंडळी स्नान करून आल्यानंतर उघड्यावर कपडे बदलतात, मात्र chandrabhaga च्या वाळवंटामध्ये महिलांना कपडे बदलण्यासाठी जागा नसल्यामुळे महिलांना त्रास होतोय. आणि या संदर्भात तिथल्या काही महिलांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सुनील उंबरे यांनी.
उभा आहे पंढरपूरच्या chandrabhaga नदीच्या वाळवंटामध्ये. आपण पाहतात chandrabhaga चं जे पात्र आहे ते आपल्याला या ठिकाणी खळखळ वाहताना दिसतंय आणि या खळखळत्या पाण्यामध्ये काही महिला भाविक आपल्याला स्नान करताना दिसत आहेत. आणि या chandrabhaga च्या पवित्र स्नानानंतर महिला भगिनींना जे आपले अंगावरचे जे ओले वस्त्र आहेत ते बदलण्यासाठी या ठिकाणी chandrabhaga मध्ये कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाहीये. अक्षरशः महिला भगिनी काही आडोसा करून तर काही उघड्यावरती आपले कपडे बदलत आहेत. अतिशय लज्जास्पद अशी ही गोष्ट आहे. पंढरपूरच्या विकास कामांसाठी राज्य शासनाने 200 कोटीहून अधिकची रक्कम खर्च केली आहे, परंतु आपण आजही या chandrabhaga च्या वाळवंटामध्ये महिलांना वस्त्र बदलण्यासाठी व्यवस्था उपलब्ध करून देऊ शकलो नाही. काही महिला भगिनी आहेत माझ्यासोबत या ठिकाणी, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल माऊली?
दर वारीला येतो महिन्याच्या, पण आंघोळ करतो आणि कपडे बदलायसाठी जागा नाही, उघड्यावर बदलतो कपडे. तरी शासनानं दखल घ्यावी वेळेस वेळ लगेच.
आम्ही नेहमीच बघतो की पंढरपूरमध्ये आपण नेहमी म्हणतो की लाखो वारकरी येतात, त्याच्यामध्ये निम्म्या महिला असतात, 50% महिलांची उपस्थिती असते. अगदी 15 दिवसाच्या वारीला सुद्धा इथं महिला भरपूर प्रमाणात उपस्थित असतात आणि प्रत्येक वारकऱ्याची ही इच्छा असते की chandrabhaga स्नान आणि नंतर विठ्ठलाचं दर्शन. अशा वेळेस महिला ज्या वेळेस आंघोळीसाठी नदीवर येतात तर त्यांना कपडे बदलायची सोय नाहीये. अशा वेळेस खूप असे पुरुष असतात की ते फक्त वारीसाठीच नाही तर इतर गोष्टी करायला इथं आलेले असतात. अशा वेळेस या महिलांची फार मोठ्या प्रमाणावर गैरसोय होते.
chandrabhaga मध्ये आंघोळ केल्यानंतर आम्हाला ओल्या कपड्यानेच गावाकडे जावं लागतं आणि तिकडे गावाकडे गेल्यानंतर आम्ही आजारी पडतो आणि कपडे बदलण्याची सोय करावी.
महिलांसाठी बऱ्याच ठिकाणी सोयी नाही आहेत. स्टँडवरून उतरल्यापासून पूर्ण नदीपर्यंत येऊन पांडुरंगाचं दर्शन जेव्हा घ्यायला जातो तेव्हा महिलांची होणारी जी कुचंबणा आहे की म्हणजे चेंजिंग रूम नाही, फिरतं संडास नाही, या सगळ्या सोयी सरकारने करायला पाहिजेत असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
मला इथं आल्यानंतर समजलं की pandharpur शहराच्या एक महिला नगराध्यक्ष आहेत आणि त्यांना जर महिलांच्या अडचणी समजत नसतील तर हे खूप खेदाची गोष्ट आहे. आणि मी अशी आशा करते की पुढच्या वेळेस ज्या वेळेस आम्ही इथं असेल तेव्हा आमच्या सगळ्या अडचणी दूर झालेल्या असतील अशी अपेक्षा करते त्यांच्याकडून.
आता या युवतीने जो मुद्दा मांडला तो अगदी रास्त आहे. पंढरपूरच्या नगराध्यक्षपदी महिला प्रतिनिधी आहेत, शासनाने याकडे तातडीनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. Sunil Umbre, news 18 Lokmat, Pandharpur.